आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मुंबईकडे जाणारा क्रांतिकारी संघटनेचा मोर्चा खालापुरात अडविला. अध्यक्ष रविकांत तुपगावकर यांना पोलिसांनी घेतले ताब्यात. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. याबीन कापूस भाव फरक, पीक विमा यासह संपूर्ण सातबारा कोरा करा अशा अन्य मागण्या केल्या. मागण्यांबाबत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांनी सरकारला 18 मार्चचा अल्टिमेट दिला होता. परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारने दखल न घेतल्यामुळे कर्जाचा बोजा असलेले शेतकऱ्यांचे सातबारे व सोयाबीन, कापूस अरबी समुद्रात बुडवण्यासाठी मुंबईकडे जात असतानाच बुधवार दिनांक 19 मार्च रोजी गनिमी काव्याने तुपकर खालापुरात पोहोचले असता पोलिसांनी तुपकरांसह प्रमुख कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले आहे. आम्हाला खालापुरात पोलिसांनी अडवले असले तरी गनिमी काव्याने काही कार्यकर्ते मुंबईत पोहोचून अरबी समुद्रात कर्जाचे सातबारे समुद्रात बुडवले असल्याने आमचे आंदोलन यशस्वी झाले असल्याचे रविकांत तुपकर यांनी सांगत सरकारने आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केल्याने गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा तुपकर यांनी दिला आहे. यावेळी प्रदेश अध्यक्ष राजीव कसबे, विदर्भ अध्यक्ष किरण ठाकरे, ॲडव्होकेट शर्वरी तुपकर, लक्ष्मण मोरे, कुलदीप करपे, गजानन कावरखे, नामदेव पतंगे, संध्याताई साठे, दुराबाई राठोड आदी कार्यकर्ते तुपगावकर यांच्या समवेत उपस्थित होत आहेत.
पिकांचा शेतकरी सध्या अडचणीत सापडलेला आहे. सोयाबीनला प्रति क्विंटल उत्पादन खर्च 7,000-7,500 आहे. बाजारात मिळणारा भाव 3,500 3,75 हजार रुपये. कापसाचा प्रति क्विंटल उत्पादन खर्च हा 8,000-8,500 रुपये आहे आणि मिळणारा भाव 6,500 6,75 हजार रुपये आहे. म्हणून आमचं आणि सरकारने सोयाबीन कापसाची खरेदी अर्धवट केली, पूर्ण केली नाही. त्यामुळे सोयाबीन आणि कापसाला प्रति क्विंटल 3,000 रुपये भाव फरक मिळाला पाहिजे अशी आपली मागणी आहे. आणि सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांवर कर्ज झालेलं आहे. हे कर्ज अनैतिक आहे, त्यामुळे हे कर्ज फेडण्याची जबाबदारी ही सरकारची आहे. त्यामुळे सरकारनं दिलेल्या शब्दाप्रमाणे कर्जमाफी केली पाहिजे. दुसऱ्या बाजूला उसाला एकरकमी FRP कायद्यानं बंधनकारक आहे, ती दिली पाहिजे. कांदा, दूध आणि धानाला सुद्धा अनुदान दिलं पाहिजे. मुंबईमध्ये कल्याणमध्ये झोपडपट्टी जिथे आहे त्या झोपडपट्टीतल्या कुटुंब महिला बेघर करण्याचं काम सरकार करतं रेल्वेच्या विकासाच्या नावाखाली, तर त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. पूर्णवेळ शेतीला वीज दिली पाहिजे आणि जंगली जनावरांचा त्रास वाचवण्यासाठी शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून दिलं पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आज आम्ही मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये सातबारे आणि सोयाबीन कापूस बुडवणार होतो. आम्ही मुंबईच्या वेशीवर आल्यावर आम्हाला अटक केली आणि इंग्रजाला लाजवेल अशा पद्धतीनं पोलिसांचा व्यवहार आज आमच्यासोबत राहिला. हातापाई केली महिलांसोबत, आम्हाला अटक केली, खालापूर पोलीस स्टेशनला आणलं. पण तरीसुद्धा एवढा पोलीस बंदोबस्त भेदून माझ्या अनेक सहकारी हे अरबी समुद्रात पोहोचले आणि बोटीमध्ये जाऊन गनिमी काव्याने त्यांनी सातबारे आणि सोयाबीन बुडून हे आंदोलन यशस्वी केलं. त्या लढवय्या शिलेदारांचा मला अभिमान आहे. सरकारने आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला, आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील. आज आम्ही हजारोच्या संख्येने आलो, उद्या जेव्हा लाखोची फौज घेऊन मुंबईत येऊ तेव्हा सरकारला आमच्यासमोर गुडघे टेकावे लागतील.
शेतकरी चळवळीचा आक्रमक तेवढाच आश्वासक चेहरा अशी रविकांत तुपकर यांची राज्यात ओळख आहे. गेल्या 21 वर्षापासून ते शेतकरी चळवळीत काम करत आहेत. तसेच शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी मुंबई विधानभवनावर 4 वर्षात 4-5 वेळा मोर्चा घेऊन आले आहेत. सोयाबीन कापूस भाव फरक, पीक विमा यासह संपूर्ण सातबारा कोरा करा, तसेच रेल्वे विकासाच्या नावाखाली झोपडपट्टीवासियांना बेघर केले जात आहे. या मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर आंदोलन करीत सरकारला 18 मार्चचा अल्टिमेट दिला होता. परंतु अर्थसंकल्पीय अधिवेशनाने सरकारनं दखल न घेतल्यामुळे तुपकरांसमवेत हजारो शेतकरी विविध भागातून मुंबईत अरबी समुद्रात सातबारा आणि धान्य अरबी समुद्रात बुडवण्यासाठी निघाले होते. मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी नढाळ येथील पंचायत मंदिरात शेतकरी आंदोलक होते. बुधवारी सकाळी रविकांत तुपकर यांच्यासमवेत शेतकरी आंदोलक मुंबईकडे निघाले असताना पोलिसांनी अडवले. यावेळी शेतकरी आंदोलक आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. पोलिसांनी रविकांत तुपकर यांना ताब्यात घेऊन खालापूर पोलीस ठाण्यात बसवले आहे. दुपारी 4 वाजेपर्यंत कोणताही गुन्हा दाखल केला नाही. सरकारच्या अनैतिक धोरणामुळेच शेतकरी कर्जात बुडाला आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमीभाव देऊन सातबारा कोरा केला पाहिजे अशी मागणी आम्ही करीत असतानाच सरकार पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन चिरडण्याचे काम करीत आहे. खून बलात्कार होत आहे, त्यामधील आरोपी 3-3 महिने सापडत नाहीत, परंतु हक्क मागणाऱ्या शेतकऱ्याला अटक केली जाते. ही सरकारची लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळे हे सरकार इंग्रजांना लाजवेल अशा पद्धतीचे असल्याचा निषेध रविकांत तुपकर यांनी केला आहे.
खून मर्डर करणारे आरोपी 3-3 महिने भेटत नाही. स्वारगेटला बलात्कार होतो, महिला सुरक्षित आहेत, दंगली उसळत आहेत, त्या आरोपींना अटक करायला वेळ नाही आणि आमच्यासारख्या भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना, हक्क मागणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही अटक करता, हा कुठला न्याय? स्वातंत्र्य मिळालंय का देशाला खरोखर? म्हणजे इंग्रज सुद्धा एवढ्या पद्धतीनं <coughs> अमानुष पद्धतीनं वागत नव्हते, एवढ्या अमानुष पद्धतीनं हे सरकार वागतंय. पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सगळ्या कारवाया केल्या जातात. आम्ही या कारवायांना घाबरणार नाही, आम्ही लढत राहणार. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत, रक्ताच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही जीव गेला तरी बेहतर, पण आम्ही लढत राहणार.
नाव संध्या साठे. मी लहुजीनगर मोहने, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथून आलेली आहे. आमचा विषय असा आहे, आम्ही गेले कित्येक वर्ष झालं लहुजीनगर येथे राहतोय, म्हणजे जवळजवळ आमची तिसरी पिढी आहे ती लहुजीनगरमध्ये राहत आहोत. तर रेल्वे प्रशासनाने काही म्हणजे कसारा तिसरी लाईन असं त्यांचं काम चालू आहे. तर त्याच्यामध्ये आमच्या झोपडपट्टीचे 258 घरं जाणार आहेत. तर त्या 258 घरांचं व्हॅल्युएशन फक्त एका घराला 40,000 किंवा 90,000 एवढंच व्हॅल्युएशन निघालं आहे. तर 40,000त काही घर होत नाही. तुम्ही आमच्या डोक्यावरचं छत घेतायत, तर त्याच्या बदली आम्हाला ते छतच पाहिजे, आम्हाला 40,000 नको आहेत. आणि जे पण रेल्वे प्रशासनाने आता काम सुरू केले तिसऱ्या लाईनीचं, त्यामुळे जे 1000-1200 लोकांची वस्ती आहे आमचे लहुजीनगर, त्याचं सांडपाणी बंद केलेलं आहे 3 महिन्यापासून आणि त्यामुळं भरपूर रोगराई पसरत आहे. तिकडं आमचे लहान मुलं आजारी पडत आहे, आमचे वृद्ध नागरिक आजारी पडत आहे. आता आज उद्यावर परीक्षा आलेल्या आहेत, मुलं आजारी पडणार तर परीक्षेला जाणार तरी कसे? आणि आम्हाला 1.5 ते 2 वर्ष झालं शौचालय पण नाही आहे. आमचं पहिलं शौचालय होतं ते पडलेलं आहे. आतापर्यंत सरकारने आमचं काय दखल घेतलेली नाही आहे की लेडीज आमच्या शौचालयासाठी रेल्वे ट्रॅकवर जातात आणि त्यामुळे काय पण नेहमी म्हणजे असं काहीतरी होतच असतं, रेल्वे ट्रॅकवर जातात. त्यामुळे आज शेतकरी संघटनेच्या रविकांत तुपकर भाऊ आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही मोर्चा काढलेला आहे मुंबई नरिमन पॉईंट येथे आणि तिथे अरबी समुद्रात आम्ही सत्याग्रह करणार आहे. आमची मागणी आहे की जे रेल्वे बाधित कुटुंब आहेत त्यांना त्यांचं पुनर्वसन करून द्या आणि नागरिक सुविधा ज्या आमच्या हक्काच्या आहेत त्या आम्हाला भेटाव्यात, हीच आमची सरकारकडे मागणी आहे. आणि त्यासाठी हे आंदोलन जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालत राहील. नरिमन पॉईंटला जाऊन ते तर चालणारच चालणार आहे आणि लहुजीनगरमध्ये पण आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार आहे.
रविकांत भाऊ तुपकर, क्रांतिकारी शेतकरी संघटना यांच्या नेतृत्वाखाली आज कापसाला हमी भाव, सोयाबीनचा फरक भाव आणि ऊसाचे एक रकमी FRP अशा विविध मागण्या घेऊन आम्ही आज अरबी समुद्रात शेतकऱ्याचे सातबारे शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी आम्ही मुंबईच्या दिशेने कूच करत आहोत. परंतु या हलकट सरकारने पोलिसांना पुढे करून आमचे नेतृत्व मान्य रविकांत भाऊ तुपकर यांना ताब्यात घेतलेला आहे. तरी या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. तरी काही वेळात संपूर्ण शेतकरी आता जेवणासाठी बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ते झाल्यानंतर आम्ही अरबी समुद्राकडे जाणार आहोत आणि आमचे सातबारे समुद्रात बुडून आम्ही कर्जमुक्त झालो असं घोषित करून सरकारचा निषेध करणार आहोत.